कॅपकटमध्ये फोटो ॲड करून घ्यायचा, लास्टचा भाग डिलीट करून टाकायचा आणि ॲस्पेक्ट रेशोवर क्लिक करून नाईन पॉईंट सिक्स्टीन रेशो घेऊन घ्यायचा. त्यानंतर फोटो प्रॉपरपणे झूम करून सेट करून द्यायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि मटेरियलमध्ये दिलेला बीटमार्कचा व्हिडिओ आहे तो ॲड ओव्हरले करून ॲड करून घ्यायचा. व्हिडिओ आहे तो एकदा स्टार्टपासून घ्यायचा आणि बीटमार्कच्या व्हिडिओवर क्लिक करून बाजूला स्क्रोल करायचं. इथे दिसेल तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ, एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून घ्यायचं. त्यानंतर बॅक यायचं, फोटोची लेंथ ही सॉन्गच्या शेवटपर्यंत अशी ओढून न्यायची इथपर्यंत. त्यानंतर बॅक यायचं आणि जिथं जिथं बीट वन बीट टू दिसेल तसं तसं फोटोला स्प्लिट मारायचं. चला तर एकदा मी स्प्लिट मारून घेतो, त्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करू. स्प्लिट मारून आल्यावर बॅक यायचं आणि बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो डिलीट करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि आपल्या फोटोला ॲनिमेशन द्यायचं आहे, तर त्यासाठी दोन नंबरच्या वेळेला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. थोडं लोड घेईल. कॉम्बोमध्ये यायचं, खाली स्क्रोल करायचं, इथं दिसेल तुम्हाला डिसॉर्ट लेफ्ट हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला पण खाली स्क्रोल करून डिसॉर्ट राईट हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. इथं खाली स्क्रोल केल्यावर इथं दिसेल तुम्हाला, स्क्रोल करायचं, वेव अँड स्लाईड हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर इथं डायनॅमिक शेक हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर इथं दिसेल तुम्हाला बाउन्स वन, तो नाही तर दुसरा तुम्ही तुमच्या मनाने देऊ शकता. आपण तिथे एक दुसरा इफेक्ट देतोय.
तिथं ट्रेन टू हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर लास्टच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि इनमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं. इथं दिसेल तुम्हाला एक
वो मछली हूँ मैं जिसने
स्नॅपशॉट हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. आता तर स्टार्टिंगच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं. पहिल्या इमेजला आपण नंतर इफेक्ट लावू, त्याआधी इफेक्टमध्ये यायचं आणि व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं. प्रोमध्ये आल्यावर ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचं. इथं आल्यावर वर इथं दिसेल तुम्हाला हॉरिझॉन्टल रील, हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. तो असा इथपर्यंत ठेवायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि इथं आपलं तिथून दुसरा इफेक्ट लावलेला आहे आपण वेव अँड हाईट, तिथे यायचं. व्हिडिओ इफेक्टवर आल्यावर इकडे स्क्रोल करायचं, रेट्रोवर यायचं. तिथं हा इफेक्ट फिल्मी ड्रिफ्ट हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. थोडं असं नॉर्मली अप्लाय करायचं इथपर्यंत, असं प्रॉपर सेट करून घ्यायचं आहे असा. त्यानंतर बॅक यायचं आणि मटेरियलमधील दिलेल्या दोन पी एन जी आहे ते ॲड करून घ्यायचे आहे. पहिली पी एन जी अशी इथं ॲड करायची, त्याची लेंथ ही शेवटपर्यंत अशी ओढून न्यायची. त्यानंतर जी दुसरी पी एन जी आहे ती तीन नंबरच्या फोटोपासनं पुढं लावायची आहे. त्यासाठी ती तिथपर्यंत घ्यायची आणि तिथून अशी सेट करून द्यायची आहे.
त्यानंतर त्याची लेंथ ही पण शेवटपर्यंत अशी ओढून न्यायची. त्यानंतर बॅक यायचं आणि इफेक्टमध्ये आल्यावर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं. इथं दिसेल तुम्हाला लाईट इफेक्टमध्ये, लाईट इफेक्टमध्ये आल्यावर लेक वन हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. हा इफेक्ट शेवटपर्यंत असा ओढून न्यायचा. त्यानंतर परत बॅक यायचं. इथं इथं आल्यावर यायचं, आपण दोन नंबरची इमेज ॲड केली आहे तिथं यायचं. तिथं आल्यावर इफेक्टमध्ये यायचं, व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यावर बॉडी इफेक्टमध्ये यायचं, सॉरी इथं ग्लोविंग डबल दिसेल, हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. ते ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन आयडेंटिसिटी कमी करायची आहे आणि ओरिझॉन्टल आपण कमी करायचं. तुम्हाला कलर जो पाहिजे तो तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर बॅक यायचं आणि आपला व्हिडिओ हा रेडी झाला आहे. त्यानंतर एक्सपोर्टच्या बटन क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा.